आपण पाहत आहात संस्कृतीतील महत्वाचा सण म्हणजे आजचा बैलपोळा होय बैराजा या सणाची प्रत्येक वर्षी आतुरतेने वाट पाहत असतो कारण वर्षभर त्याच्या शेतीची कामे करीत असलेल्या त्याचा सर्जाचा सण असतो दिवसभर त्यांना प्रेमाने अंघोळ घालून नटवून थटवून गावभर मिरवले जाते त्याला गोड पुरणपोळीचे नैवेद्य खाऊ घातला जातो असा हा बळीराजाचा लाडका सण दिंडोरी तालुक्यातील विधानसभा उपाध्यक्ष नरहरी चिरवाळ यांच्या उपस्थितीत पारंपरिक पद्धतीने ढोल ताशाच्या गजरात व कोसळणाऱ्या पावसाच्या साक्षीने मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला वर्षभर धान्यासोबत शेतात राबणारा बैलाप्रती कृतज्ञता व्यक्त करणारा हा सण राज्यात बैलपोळा म्हणून मोठ्या उत्साहात सण साजरा करण्यात येतो तालुक्यातील वरखेड्या येथील उपसरपंच राजेंद्र उपाडे यांच्या संकल्पनेतून संपूर्ण गावातून ढोल ताशाच्या गजरात अंगावरती झुली जबी गोंड्यांनी रंगीबिरंगी बेगडे व चौरांनी सजवलेल्या बैलांची शाही मिरवणूक काढण्यात आली यावेळी राज्याचे विधानसभा उपाध्यक्ष नरहरी झिरवाळ यांनी अवर्जून हजेरी लावत शाही मिरवणुकीत सहभाग घेऊन ढोल ताशावरती ठेका धरला असा वैशिष्ट्यपूर्ण पोळा सण लक्षवेधी ठरला बागला भारतीय संस्कृतीप्रमाणे आज पिठोरी आमव्या म्हणजे पोळा पोळा सण हा पूर्वीपासून पारंपारिक पद्धतीनं साजरा केला जातो परंतु आज थोडस सा विकासाच्या बाजूने मंडळी गेल्यामुळं आणि चांगले आहे ते परंतु आज मी जे बघितलं बोपेगाव असेल किंवा इथं आता वरखड्यात पाहिलं तर काहींनी फक्त आणि फक्त पिळ पोळ्याच्या दिवशी बैलाची पूजा करावी म्हणून बैल घेतलेत नसेल तर शेतीत काम करायला आता बैलांची तशी आवश्यकता नसते माझ्या गावात सुद्धा तशाच पद्धतीनं काहीतरी एक पाच सहा दिवसापूर्वी तरुण मुलांनी पाच सहा बैल कारण बऱ्याच गावांमध्ये आता बैल नावाची चीज कदाचित दहा वर्षानंतर वीस वर्षानंतर आपल्याला बैलाचं चित्र काढूनच मुलांना दाखवावं लागेल का काय अशी अवस्था झालेली आहे पण मी जे शेरेती पट्टू मंडळी आहे त्यांना मनापासून धन्यवाद देईल कारण जेव्हा आपण परिसरात फिरतो तेव्हा बैलांच्या प्रकृत्या जर पाहिल्या तर माझ्या माहितीप्रमाणे अतिशय सुंदर त्या ठिकाणी भरगच्च शरीर असलेली बैल आपल्याला त्या निमित्तानं पाहायला मिळतात कारण त्यांना त्या स्पर्धेत शर्यतींमध्ये ती घोड्या असतील बैला असतील ती नेऊन आपल्याला स्पर्धा जिंकायची म्हणून त्याची मुलापेक्षा जास्त जोपासना करतात मी तर असं ऐकलं का खोबरं दूध आमचे जयराम पाटील जो पुळचे त्यांच्याकडे बैल होती तोपर्यंत तो म्हणतात चार गाया चार गायांपैकी दोन गायांचं दूध घरी वापरायचं दोन गायांचं दूध हे बैलांना त्या घोड्यालाच पाजायचं अशी एवढं प्रेम मुलापेक्षाही जास्त प्रेम करणारी मंडळी आपल्याकडे आहे त्याचं कारणही असंच आहे का हा पोळा हे साधारण पूर्वीची शेती एकदा जून महिना आला का तेव्हापासून बैल हा शेतात राबराब रात्रंदिवस राबायचा त्यावेळेला जरी इकडं तुम्हाला माहीत असेल नसेल पण मला माहीत आहे इकडं सुद्धा चिखल करून भातला आवनी करत होते त्यावेळेला त्यांचे एवढे हाल व्हायचे हो आणि मग आत्तापर्यंत ह्या पिठोरी आमुशीच्या अगोदर सगळी कामं जवळपास शेतात ते आणि मग त्यांना ते एक गोडधड खायला द्यावं म्हणून हा सण त्यांना खायला देताना त्यांची पूजा करायची त्यांना एक पोळी घालायची पण मालक बाकी दीड दोन पोळ्या तीन पोळ्यासुद्धा खात होता आणि त्या निमित्तानं एक गोडधड मिळण्याचा ही पूर्वपासून परंपरा या ठिकाणी चालू आहे मी ह्या पोळ्याच्या वतीनं तसं बैल म्हणली तर आता ही पावसाळाभर राबलेली बैल का जी आता मारुती मंदिरासमोर जाऊन मारुतीला नतमस्तक होतील त्याच्यानंतर आता थोडंसं शेतात पीक आलं का तर बाकीचे न बैल येतील त्याला आपण नंदी बैल म्हणतो काहीच करत नाही पावसाळाभर आरामशीर राहतो पण हे राबले त्यांनी उत्पन्न काढून दिलं आणि मग तो एक बैल एक कुटुंब जगवतो किंवा दोन कुटुंब जगवतो ते सुद्धा एक परमेश्वरानेच ती परंपरा लावून दिलेली आहे म्हणून मी ह्या पोळ्याच्या निमित्तानं सर्व वरखडेकरांना असेल किंवा आता मी बोपेगावमध्ये होतो मातेरेवाडीतून आलो किंवा जिथं जिथं जाऊन आलो आहे त्यांना सगळ्यांनाच त्याचप्रमाणे तालुक्यातील सर्व ह्या शेतकरी पोळ्याच्या किंवा बैल पोळ्याच्या मी सर्व मतदारसंघातील पेठ सुरगाणा दिंडोरी जेवढे असतील तेवढे कारण सगळ्यांना निमित्तानं शुभेच्छा देतो की आपलं हे लक्ष्मीकडचं लक्ष्मी म्हणजे गाय बैल यांचेकडे पुन्हा अट्रॅक्शन व्हावा अशा पद्धतीची मी आपल्याला विनंती करतो आणि सगळ्यांना मनापासून शुभेच्छा देतो